नमस्कार मित्रांनो, फलटणकरांचं पहिलं मानाचं मैदान आदत बैलगाडी शर्यत आज बरड या ठिकाणी चालू आहे. या मैदानामध्ये आपला बकासूर कोणत्या गटामध्ये पळाला आणि काय झाले आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, फलटणकरांचं पहिलं मानाचं मैदान आदत bailgadasharyat या ठिकाणी आपला आवडता नवम हिंदकेसरी बकासूर हा पळायला आला होता. तर या ठिकाणी बकासूर गटामध्ये पळाला का? मित्रांनो, पाठीमागं झालेल्या पेडगाव हिंदकेसरी आदत हिंदकेसरी मैदानाची मानकरीची जोडी बकासूर आणि एक्का ही जोडी या मैदानामध्ये पळाली. तर मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूर आणि एक्का ही जोडी कोणत्या गटामध्ये पळाली? गट क्रमांक 23मध्ये आपली आवडती हिंदकेसरी जोडी बकासूर आणि एक्का हे दोघे गट क्रमांक 23मध्ये पळाले. मित्रांनो, या गट क्रमांक 23मध्ये सुंदर अशी गाडी पळून बकासूर आणि एक्काने सुट्टा निकाल घेऊन सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहे. तर मित्रांनो, बघूयात आता सेमीफायनलला हिंदकेसरी जोडी बकासूर नक्का एक्का यांची जोडी कशी पळते. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.